आता आम्ही जाऊक निघाला होते गाळवात. गाळवात असं सुकी कवळा, कवळा आमका घेऊची आहेत आणि जाऊचा चव्हाट्यावरती. दोन तीन कवळा तर बांधून झालेली होती आणि तिसरा कवळाची तयारी होती. नितल्यान ह्या कार्य आपल्या हातीत घेतल्यानी पूर्ण करून टाकल्यान. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. कवळा तर ठेवून झाली आणि आम्ही इला मांडावरती. मांडावरचा तमाशा झालो की चव्हाट्यावरती तमाशा केलो जाता. पारंपरिक पद्धतीने चालत इलेल्या ढोलाच्या ठोक्यावरती शोभय शोभय या शब्दावरती घेऊन नाच केलो जाता. जी चोरून आणलेली कवळा होती त्यांका आग लावली जाता आणि त्यांच्या बाजूक एक नृत्य केलं जाता.
रंगान रंगवली, फुलां सजवली माझी हौलूबाय, हौलूबाय. रंगान रंगवली, फुलां सजवली माझी हौलूबाय, हौलूबाय. चल बघू चल लागे तयारीला, जाऊ चल हौलायला पुंजावला.
आता हे अशा प्रकारे घोडे पळवले जातात. त्यानंतर धुळवडीचो कार्यक्रम होतलो. त्यानंतर चव्हाट्यावरचे देव सगळे देवळात जातले. मग कार्यक्रमाची समाप्ती होतली. जर म्हणजे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, सोयीन राहा.